मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे तिला सत्याला भेटायला जायचं असतं, त्यामुळे ती तिला तात्यासाहेबांना भेटायला जायचं असतं आणि तिला सत्याचा खरं चेहरा सगळ्यांसमोर आणायचा असतो. ती म्हणत असते की नेमकं त्या रात्री काय घडलं होतं ना हे मला जाणून घ्यायचं आहे. जर त्या दिवशी रात्री जे घडलं ते जर मला समजलं ना तर मग मला सत्याचा खरा चेहरा कळेल, नेमकं त्या दिवशी काय झालं होतं. तर आता ती म्हणते की तात्यासाहेब कोणत्या जेलमध्ये असेल ना, मला कुठं आहे ना मला काहीच माहीत नाही, कोणत्या जेलमध्ये असेल ते त्यांना शोधून काढावं लागेल असं ती म्हणत असते. आणि आता ती त्यांना शोधायला निघते. तर आता ती एका पोलीस स्टेशनला येते आणि आतमध्ये तात्यासाहेबांना भेटायला येते आणि म्हणते कुठं असेल तात्यासाहेब. तर तिथून इकडे पूर्ण म्हातारे झालेले एक बाबा येतात, म्हणजे ते तात्यासाहेब असतात, पूर्ण म्हातारे झालेले असतात आणि काही जखमी पण झालेले असतात. तर तिथे समोर येतात. तर मंजू म्हणते तुम्हीच ना तात्यासाहेब. तर आता ते म्हणतात की हो पोरी बोल ना, काय झालं आहे हो मॅडम. तर आता मंजू म्हणते की हे बघा नेमकं त्या रात्री मला सांगा काय घडलं होतं, ज्या तुम्हाला अटक केली गेली आणि तुमचं घर खाक झालं जळून, नेमकं त्या दिवशी काय झालं होतं मला ते सांगा. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की त्या दिवशी मला संपवण्याचा आणि माझ्या बायकोला संपवण्याचा प्रयत्न केला होता, माझ्या बायकोलासुद्धा त्यांनी जिवंत जाळलं होतं, अहो आमचं घर जिवंत पेटून दिलं होतं, अहो काय सांगू तुम्हाला त्या दिवशी काय घडलं होतं, पूर्ण घर जळून खाक झालं होतं, मी आणि माझी बायको जखमी पडलो होतो आणि त्या दिवशी एवढं सगळं घडलं होतं. तर आता मंजू म्हणते की तात्यासाहेब हे सगळं घडलं होतं पण हे सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे. तर आता तात्यासाहेब म्हणतात की या सगळ्याचा मास्टर माइंड असेल तो तो सत्य आहे, सत्याने हे सगळं केलं आहे. साताऱ्याचा वाघ समजताना तोच आहे याचा सगळ्या काही करतात धरता. तर आता मंजू म्हणते हे सगळं सत्याने केलं आहे. तर तात्यासाहेब म्हणतात की हो त्यांनीच केलं आहे हे सगळं काही, आता काही जे शिक्षा द्यायची तर द्या त्यांना. तर आता आता मंजू म्हणते की मी सोडणार नाही या सत्याला असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.